पैठण तालुक्यातील पाचोड परिसरात मंगळवारी रात्री जोरदार पाऊस झाल्याने नदी नाले तुडुंब भरून वाहत होते. त्याचबरोबर पाचोड खुर्द आणि पाचोड बुद्रुक या गावाला जोडणारा पूल पुराच्या पाण्यामुळे वाहून गेल्याने दोन गावांचा संपर्क तुटला आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पाचोड परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास जोरदार पाऊस कोसळला. यामुळे नदी नाल्यांना पूर आला होता. पैठण तालुक्यातील पाचोड खुर्द आणि पाचोड बुद्रुक या दोन गावांना जोडणाऱ्या गुल्हाटी नदीवरील पूल पुरामुळे वाहून गेला आहे.
ते
रात्री आम्ही तीन वाजता मालाला चाललो होतो भाजी मंडीत.
हं.
ते इकून आलो आम्ही, गावी राहतो पाचोड खुर्द.
हं, हं.
इथून आम्ही इकडे यायला लावलो. रात्री ते मंदिर आहे का, मंदिराला पायऱ्याला पाणी लागलेलं होतं.
हं.
मग आम्ही तिकडे गेलो, मग अंबड रोडना तिकडून आलो.
किती वाजताची घटना आहे रात्री?
हा, दोन अडीच वाजता.
बरं.
हो.
त्यावेळेस पूर्ण पूल पाण्याखाली होता का?
हा, पुरं इधर लोक पाणी होतं पुरं या गाडी लोक.
हं.
त्या मंदिरा लोक तिकडं लोक पाणी होतं.
या पुलाचे काम काही महिन्या अगोदर झाले होते, मात्र हे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचं आता उघड झालं आहे. नदीला आलेल्या पुराच्या पाण्यात पूल वाहून गेल्याने येथील दोन गावांचा संपर्क तुटला असून नागरिकांना दळणवळणासाठी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा लागत आहे. Siddharth Magar, M C N news, Pachod, Paithan.